नमस्कार, मी आलेली आहे नागावमध्ये. अलिबागजवळचं छोटंसं गाव आहे, तिथे नागाव बीचवर आम्ही आलेलो आहे, मी आणि माझा भाऊ. आणि एक छोटीशी ट्रिप आम्ही केलेली आहे. जरी मी पंढरपूरचे असले आणि तिथले व्हिडिओ असले तरी इतरही ठिकाणी गेल्यावर मी व्हिडिओ करत असते, तेच तुमच्या माहितीसाठी म्हणून उपयोग होतो. तर आपण आता नागाव बीचवर आम्ही आलेलो आहे आज समुद्रस्नेह रिसॉर्टला. तर ते रिसॉर्ट आपण आज पाहूयात, चला. तर हा समोरचा मेन रोड आहे. ह्या बाजूने असं इकडे गेलं की समुद्र आहे आणि इथे जवळच समुद्राच्या अगदी समुद्रस्नेहा रिसॉर्ट आहे. बीचपासून साधारणपणे 5 मिनिटाच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवर हे समुद्रस्नेह हॉटेल आहे. आणि खूप छान इथे पार्किंग आहे मोठ्याच्या मोठं. आणि समोरच लहान मुलांसाठी खेळणी पण आहेत. आल्या आल्या छान हिरवळ आहे, बाग आहे आणि छान झाडं आहेत. इथे डायनिंग आहे आल्याबरोबर लगेच. डायनिंग पण प्रशस्त आहे. इथे लहान मुलांसाठी खेळणी आहेत, झोपाळा, घसरगुंडी, मुलांना टाइमपास थोडाफार. आणि आता आपण रूम पाहूयात. जेवण वगैरे एकदम छान आहे. आम्ही कालच आलेलो आहे. कालचं दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि नाश्ता पण केला आम्ही आज सकाळी. खूप छान आहे नाश्ता पण. आम्ही उतरलोय समुद्रस्नेह या रिसॉर्टला आणि आत्ता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर खास कोकणी पद्धतीची तांदळाची भाकरी, कोकणी पद्धतीची मेथीची भाजी आहे आणि हे बघा छान असं खिचडी आहे तांदळाची घरगुती आणि सॅलेड आहे. आणि हे मुख्य म्हणजे हे ह्याला काय म्हणायचं, सोलकढी आहे, जी कोकणी खास सुंदर आहे आणि खूप छान आहे.
सोलकढी.
तर मी टेस्ट करून बघते भाजी मुख्य करून. खूप छान आहे भाजी, एकदम मस्त आहे, वेगळी चव आहे. आणि भाकरी पण छान आहेत, मऊसूत. जेवण अगदी एकदम मस्त आहे. आणि ह्या रूम आहेत, आपण आता रूम पाहूयात. आता ते आपण खाली आहेत ह्या स्टँडर्ड रूम बघणार आहोत. 5 रूम आहेत ह्या. आज जाऊन एक रूम पाहूया. सगळ्या रूम एकसारख्याच आहेत. छान गेट आहे सुरुवातीला, व्हरांडा आहे, स्वच्छता भरपूर आहे. हे बघा अगदी नीट आणि क्लीन रूम आहेत. 2 बेड्सच्या रूम आहेत. सामान ठेवायला कपाट आहे.
TV आहे, AC room आहेत, वॉश बेसिन आहे आणि वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची 24 तास सोय आहे, गिझर आहे, गार पाण्याची पण सोय आहे आणि मुख्य म्हणजे वायफाय आहे, त्याच्यामुळे कुठलीही असुविधा नाही. ह्या स्टँडर्ड 5 रूम आहेत. आता आपण वरच्या डिलक्स रूम पाहू. आता आपण वरती जाऊ. वर डिलक्स रूम आहेत. जिना सोपा आहे, कडेला धरायला कॅरिडॉर आहे. ज्येष्ठ नागरिकांना खाली रूम आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. ज्येष्ठ नागरिक खालच्या रूम घेऊ शकतात. कॅरिडॉर आहे. ज्येष्ठ नागरिकांनी सुट्ट्यांचे दिवस सोडून जर आलं तर त्यांना आरामात इथे निवांत राहण्याची सोय आहे. डिलक्स रूम आहेत, किती सुंदर आहे बघा. सेम खालच्यासारखं सगळं व्यवस्थित आहे. शॅम्पूच्या बॉटल, साबण, सर्व सुविधा आहेत. पाण्याच्या बॉटल, बिस्किट पुडा एखादा, TV आहे. वरती छान केलेला आहे, पंखा आहे, AC आहे, वॉशरूम आहे, बेसिन आहे, आरसा आहे मोठाच्या मोठा, वॉशरूम इन वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे. मस्त आरामशीर रूम आहेत. ज्येष्ठ नागरिकांनी सुट्ट्या सोडून आलं तर आरामात ते इथे राहू शकतात छानपैकी. खूपच सुंदर आहे सगळं. वरून आपण हॉटेल बघू. बघा किती छान दिसतंय आणि स्विमिंग टँकसुद्धा वरून खूप सुंदर दिसतो आहे. अतिशय छान स्विमिंग टँक आहे. रात्रीच्या वेळेला तर लाइटिंग वगैरे असल्यावर खूप सुंदर दिसतं. आता आपण समोर पण रूम आहेत, त्यातली पण एक रूम बघू. इकडे कपल रूम आहेत, आपण आता त्या बघूयात. ही कपल रूम आहे, बघा किती सुंदर केलेलं आहे सगळं. छान बेड सजवलेला आहे आणि कपाट आहेत, AC आहे, TV आहे आणि वॉश बेसिन आहे, वेस्टर्न टॉयलेट, आरसा, सर्व छान आहे. या कपल रूम्स 2 आहेत, डिलक्स रूम 5 आहेत आणि स्टँडर्ड रूम 5 आहेत. अशा एकूण 12 रूम्स आहेत. अतिशय छान निसर्गरम्य परिसरात असणारं हे हॉटेल फार सुंदर आहे. तर असं हे रिसॉर्ट तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि नागावमध्ये आल्यानंतर या रेस्टॉरंटला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.